छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बोदवड, जिल्हा जळगाव येथील संत गजानन महाराज मंदिर येथे नाभिक समाजाच्या वतीने समाजाचे आराध्य दैवत संत सेनाजी महाराज यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी प्रतिमेचे पूजन, आरती संघटनेचे अध्यक्ष गणेश सोनवणे आणि संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र डापसे यांनी सपत्नीक केले. समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला आहे. डॉक्टर सुप्रिया वाघ, श्रद्धा बाभुळकर, नेहा पर्वते, कैवल्य कळमकर, विवेक पर्वते, विनायक पर्वते, जय बाभुळकर, शिवानी डापसे, शिवम सोनवणे या विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ, प्रमाणपत्र आणि बक्षीस देऊन सत्कार करण्यात आलाय. यावेळी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष गोपाळजी अग्रवाल, संजय अग्रवाल, नगराध्यक्ष आनंद पाटील, नगरसेवक संजय गायकवाड, हर्षल बडगुजर, सईद बागवान, विजय बडगुजर, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष उमेश नेमाडे, भाजपा तालुकाध्यक्ष अमोल देशमुख, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष निवृत्ती ढोले, भाजपचे प्रभाकर पाटील, अनिल खंडेलवार, शिवसेना तालुका प्रमोद धामोडे, सामाजिक कार्यकर्ते गजानन खोडके, विनोद पाडर, संजय वराडे, संजय काकडे, भागवत टिकारे, परमेश्वर टिकारे, गणेश पाटील, सचिन राजपूत, अमोल व्यवहारे, कैलास चौधरी, पत्रकार महेंद्र नाना पाटील, नाना पाटील, राजेंद्र शेळके, गोपाळ व्यास, वैरागी सर, निवृत्ती ढोले तसेच विविध सामाजिक संघटना, राजकीय संघटना, पदाधिकारी आणि बोदवडचे नगरसेवक यांनी कार्यक्रमाला भेट दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष संतोष कुवर, राजेंद्र डापसे, उपाध्यक्ष अनिल कळमकर, सचिव विवेक वखरे, जिल्हा कर्मचारी कार्याध्यक्ष संजय वाघ, दुकानदार संघटना अध्यक्ष गणेश सोनवणे, युवक अध्यक्ष सोपान महाले, युवा संघटना अध्यक्ष रितेश बिडके, प्रसिद्धी प्रमुख अमोल आमोदकर, योगेश वखरे, गोपाळ वखरे, गोपाळ बोरसे, गणेश बोरणारे, गोपाळ शेळके, आकाश सोनवणे, शरद बोरणारे, निवास बाभुळकर, राजेंद्र बाभुळकर, प्रकाश बाभुळकर, संजय बिडके, गजानन पर्वते, किशोर डापसे, राहुल अंबुसकर, दिलीप बोरणारे, संतोष वसाणे, अनिल आंभोरे या समाज बांधवांनी अथक परिश्रम घेतले. नाभिक समाजातील बहुसंख्य समाज बांधव यावेळी उपस्थित होता. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी
नाभिक मंडळानं जो हा कार्यक्रम आखला आहे, त्याच्याबद्दल मी तुमच्या कार्यक्रमाला गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, त्याच्यामुळे काय एक विद्यार्थी हुशार विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळते. आपला नंबर पुढच्या वेळेस यावं अशी सर्वांची इच्छा असते. काही शाळा चालू असल्यामुळे मला वाटतं विद्यार्थी वगैरे कमी आलेले आहे.
ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.